एकनाथवाडी सावरगाव येथे अखंड पंचदिन हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण वैभव महाराज राक्षे यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनानं झाली आहे. या पाच दिवसांमध्ये एकनाथवाडी सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी ज्ञानामृताचा लाभ घेतला. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी एकनाथवाडीमध्ये येऊन हरिकीर्तनाच्या माध्यमातून भाविकांना प्रबोधन केलं. कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाची सुंदर व्यवस्था एकनाथवाडी ग्रामस्थांनी केली होती. एकनाथ षष्टीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं जनजागृती भारूड गोविंद महाराज गायकवाड यांचं संपन्न झालं. तसेच सकाळी काल्याचं कीर्तन संपन्न झालं. रात्री नऊ वाजता सर्व ग्रामस्थांसाठी ऐतिहासिक नवीन सिनेमा छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन शांतिब्रह्म एकनाथ महाराज विकास प्रतिष्ठान एकनाथवाडी सावरगाव आणि मुंबईकर यांनी अतिशय सुंदर प्रकारे केलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.